दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. येवला व नांदगाव मतदारसंघातील सुमारे 1476 ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुणांना घेऊन प्रभू रामलल्लाच्या दर्शनासाठी पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेस मनमाड स्थानकातून दिनांक 6 मार्च रोजी रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी रवाना झाली. राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी मनमाड रेल्वे स्थानकातून पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखविलाय. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार पंकज भुजबळ देखील उपस्थित होते. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी Nashik येथून ट्रेनमध्ये सहभागी झालेल्या भाविकांशी संवाद साधत Nashik ते मनमाड त्यांच्या समवेत प्रवास केलाय. Nashik ही प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. सुमारे 14 वर्षाहून अधिक काळ प्रभू रामचंद्रांचे या नगरीत वास्तव्य राहिले. त्यामुळे प्रभू रामचंद्रांची कर्मभूमी असलेल्या Nashik ते जन्मभूमी असलेल्या अयोध्या हा प्रवास होऊन प्रभू रामलल्लाचे दर्शन ज्येष्ठ नागरिकांना व्हावे यासाठी मंत्री छगन भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ यांच्याकडून ज्येष्ठ नागरिकांना पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेसची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रभू रामचंद्र कर्मभूमी ते जन्मभूमी प्रवासासाठी सुमारे 22 डब्यांची पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेस ही 6 मार्च रोजी मनमाड स्थानकातून अयोध्याकडे रवाना झाली असून दिनांक 7 मार्च रोजी अयोध्या येथे पोहोचणार आहे. तर दिनांक 8 मार्च रोजी अयोध्या येथून मनमाडकडे प्रयाण करून दिनांक 9 मार्च रोजी मनमाड येथे पोहोचणार आहे. सदर प्रवासामध्ये जेवण, नाश्ता, चहा यासह निवासाची व दर्शनाची सुविधा देखील असणार आहे. या प्रवासात ज्येष्ठ नागरिकांच्या मदतीसाठी प्रत्येक डब्यात राष्ट्रवादी congres पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते असणार आहे. या प्रवासातील नियोजनासाठी प्रमुख 12 पदाधिकाऱ्यांचा समावेश असलेली समिती देखील तयार करण्यात आली आहे. यावेळी शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, प्रदेश पदाधिकारी दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक, पंढरीनाथ थोरे, वसंत पवार, साहेबराव मडवई, भाऊसाहेब भवर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.